नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की श्री दत्त महाराजांची जयंती. सकाळपासून आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सेवांची, उपायांची सुरुवात झाली असेल. कुणी आज व्रत धरलं असेल, कुणी दत्त महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घातला असेल, कुणी दत्त महाराजांच्या मंदिरात गेलं असेल, तर कुणी आज आपल्या सेवांची सांगता केली असेल. कारण प्रत्येक वर्षी आपण दत्त जयंतीनिमित्त 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस अगोदरपासून सुरुवात करतो. ही सुरुवात असते सेवांची, उपायांची, श्री दत्त महाराजांना प्रसन्न करण्याची. बघा, बऱ्याच वेळा आपली इच्छा असते, बऱ्याच वेळा आपण ठरवतो की यावेळेस मी गुरुचरित्र करणार, यावेळेस मी सारामृत वाचणार, आपण ठरवतो पण होत नाही. कधी कधी आपल्या फिजिकल कंडिशन ठीक नसतात, कधी कधी आपल्याला बाहेरगावी जावं लागतं किंवा पारायणांचे नियम पाळणं आपल्याला शक्य होत नाही, मग आपल्याकडनं त्या सेवा राहून जातात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय किंवा सेवा म्हणा, आज रात्री झोपताना तुम्हाला ही एक छोटी सेवा करायची आहे. फक्त एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्राने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जरी तुम्ही 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस अगोदर काही केलं नसेल, पण जर तुम्ही आज रात्री झोपताना 7 वेळा हा एक मंत्र म्हटलात, तुम्हाला संपूर्ण तेवढ्या दिवसांचं फळ मिळेल. दत्त महाराजांची कृपा होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, अखंड घरामध्ये सकारात्मकता राहील. ज्या घरात खरं तर दत्त महाराजांची सेवा केली जाते बघा, त्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता नसते, त्या घरामध्ये कुठलीही बाधा नसते, त्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती नसते, त्या घराला कुणी नजर लावत नाही किंवा कुणीही त्या घरावरती करणी बाधा करत नाही. म्हणजे दत्त महाराजांची जी सेवा आहे ही बाधांमधून मुक्तता मिळवण्यासाठी <coughs> आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी ही सेवा अत्यंत प्रभावी मानली जाते. आज जर तुम्ही ही सेवा केली तर वर्षभर तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम तुमच्या घरावर आणि तुमच्या आयुष्यावर दिसून येतील. खूप आजारपण किंवा खूप क्लेश कलह, कुणीतरी काहीतरी करतंय, नजर लावतंय, हे सगळंच्या सगळं आजच्याच दिवसात तुमच्या आयुष्यातून संपून जाईल. आता काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाता तेव्हाच केलं पाहिजे का, तर रात्री 8 पासून 12 पर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय, ही सेवा करू शकता. सगळ्यात पहिले काय करायचं बघा, देवघराच्या समोर बसणं शक्य असेल तर तुम्ही तिथे बसून करा, नाही तुम्ही बेडवरती बसलेले आहात, तुम्ही एखाद्या सोफ्यावर बसलेला आहात, खुर्चीवर बसलेला आहात, तुम्ही कुठेही बसून हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक सफेद रंगाचा कागद, एक छोटा वहीचा कागद, रेषा असतात ज्या वह्यांना, तुम्ही तो कागद घेतला तरीही चालेल, प्लेनच पाहिजे असं काही नाही. एक छोटा कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदावर आपली इच्छा लिहायची आहे. जी पण इच्छा असेल, नोकरी असेल तर नोकरी लिहा, प्रमोशन असेल तर प्रमोशन लिहा, तुम्हाला जर पैसा हवा असेल तर पैसा, धनसंपत्ती असं लिहा. समजा तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल तर तुम्ही विवाह लिहा. जी तुमची इच्छा असेल ती अगदी एका शब्दामध्ये त्या कागदावर तुम्हाला लिहायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 11 किंवा 7, 7, 11 किंवा 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला कमीच तांदळाचे दाणे सांगतेय, कारण <clears throat> जास्त वेळ बसणं शक्य नसेल, कारण दिवसभर आपण काही गोष्टी केलेल्या पण असतील. 7 तांदळाचे दाणे घ्या. 7ही तांदळाच्या दाण्यांना पिवळी हळद लावा. बघा, पिवळा रंग हा दत्तगुरूंचा, गुरुचा रंग पिवळा आहे. पिवळा रंग हा आपला गुरुबळ मजबूत करण्यासाठी, गुरुग्रह मजबूत करण्यासाठी सुद्धा कारक आहे. पिवळा रंग हा आपल्या आयुष्यामध्ये धन, संपत्ती, ऐश्वर हे आपल्याला प्रदान करतो. म्हणून तुम्हाला थोडी चिमूटभर पिवळ्या रंगाची हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे 7 तांदळाचे दाणे घालायचे आहेत. आता 7ही तांदळाच्या दाण्यांना छान हळद अशी छान चोळून घ्यायची आहे. थोडं त्यामध्ये सुगंधी अत्तर असेल, हिना किंवा मोगरा, जाई, जुई, गुलाब कुठलंही थोडं अत्तर स्प्रेड केलं तरीही चालेल. आता छान हे तांदूळ तुम्हाला सुगंधी आणि पिवळ्या रंगाचे करायचे आहेत. पहिला तांदळाचा दाणा उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची, दत्तगुरूंचं स्मरण करायचं, दत्तगुरूंची एक मूर्ती किंवा प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची आणि त्याच्यानंतर एक वेळा दत्तबावणी म्हणायची. तुम्हाला दत्तबावणी येत नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील 18वा अध्याय म्हटला तरीही चालेल. जिथे बसला तिथे कुठेही बसा, काही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्रातील फक्त 18वा अध्याय म्हणा. 18वा अध्याय बघा, गुरुचरित्रातील 18व्या अध्यायामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं सार आहे. संपूर्ण गुरुचरित्राची फलश्रुती 18व्या अध्यायामध्ये आहे. त्यामुळे 18वा अध्याय म्हणा किंवा दत्तबावनी म्हणा. ही सेवा करून झाली की हा तांदळाचा दाणा समोर इच्छा लिहिलेल्या कागदावर ठेवा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्या, पुन्हा सांगितलेली जी सेवा आहे ती करा. दत्तबावनी नाही येत, नसेल जमत तर गुरुचरित्र 18वा अध्याय. ठीक आहे, दोघांपैकी कुठलीही एक सेवा करायची. अभिमंत्रित केलेला तांदळाचा दाणा समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचा. असे 7च्या 7ही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला समोर ठेवलेल्या कागदावर ठेवायचे आहेत. सगळे तांदळाचे दाणे तिथे ठेवले की कागदाची एक घडी, एक पुडी बनवायची आहे. आता ही तयार केलेली जी पुडी आहे ही तुम्हाला जेव्हा कधी तुम्ही म्हणजे रात्री कितीही वाजता जरी उपाय केला तरी ही तांदळाची पुडी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये एक 5 मिनिटं ठेवायची आहे. दत्त <coughs> महाराजांची मूर्ती असेल तुमच्या देवघरामध्ये, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तिथे ठेवा. दत्त महाराजांची मूर्ती असेल, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये आहे किंवा फोटो आहे, तुम्ही त्या फोटोसमोर किंवा प्रतिमेसमोर ही पुडी ठेवून द्या. आता किती वेळ ठेवायची तर कमीत कमी बघा, कमीत कमी एक 5-10 मिनटं ही पुडी ठेवायची आहे. 5-10 मिनटं पूर्ण झाले की त्याच्यानंतर ती पुडी उचलायची आहे आणि आपल्या उशीखाली ठेवायची आहे. जिथे तुम्ही रात्री झोपताय तिथे आपल्या उशीखाली ठेवा. सकाळी उठलात, अंघोळ झाली की उशीखाली ठेवलेली ही पुडी व्यवस्थित काढून घ्या. ही पुडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, पाकिटात ठेवू शकता किंवा महत्त्वाच्या कुठल्याही छान ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. कपाटात ठेवा, तिजोरीत ठेवा, कुठेही ठेवा.
जिथे कुणी हात लावणार नाही अशा ठिकाणी ही पुडी ठेवा. पुन्हा रात्री झोपायला जाल तेव्हा ही पुडी उशीखाली ठेवा. सकाळी उठल्यात आंघोळ झाली तुम्ही देवघरात ठेवली तरीही चालेल. बघा, कमीत कमी दत्त जयंतीपासून इच्छाप्राप्तीची अभिमंत्रित असणारी ही पुडी तुम्ही 21 दिवस आपल्यासोबत ठेवली तर या 21 दिवसांमध्ये अशक्य असणाऱ्या सर्व इच्छा शक्य होतील. वर्षानुवर्षांपासून आणलेल्या इच्छा पूर्ण होतील. जे हवं ते सर्व तुम्हाला मिळेल, सर्व तुम्हाला प्राप्त होईल. फक्त एवढंच लक्षात ठेवा, 21 दिवसात जेव्हा मासिक धर्म वगैरे असेल तेव्हा ती पुडी जी आहे ती एकाच ठिकाणी जेवढे दिवस तुम्ही पाळता तेवढे दिवस ती एकाच ठिकाणी ठेवा, म्हणजे देवघरात ठेवा, तिला हात लावू नका. जेव्हा तुमचे जे काही दिवस आहे ते पूर्ण होतील तेव्हा मग तिथून घेऊन ती पुन्हा सोबत ठेवा. समजा ही पुडी ठेवल्यानंतर किंवा हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी तुम्हाला अनुभव आला, ताई माझी इच्छा खरंच पूर्ण झाली. कारण बघा, बऱ्याच वेळा आपण मनापासून करतो, विश्वासाने करतो तेव्हा त्याचं फळ शीघ्र मिळतं. मग जर तुम्ही हा उपाय केला आणि दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या दिवशी तुम्हाला अनुभूती आली तर ही जी पुडी आहे ती सोबत ठेवायची गरज नाही, कारण आपण इच्छाप्राप्तीसाठी सोबत ठेवत होतो. मग ही तांदूळ असणारी अभिमंत्रित केलेली पुडी तुम्ही वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा कुठल्याही एखाद्या झाडाखाली टाकू शकता. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आजचा दिवस पुन्हा परत नाही, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.